हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
येथे नाही उरो आले अवतार. देवाला सुद्धा इथे परमनंट राहता आलं नाही. ही दुनिया एक अशी कंपनी आहे सज्जन हो, लक्ष द्या. ही दुनिया एक अशी कंपनी आहे, या कंपनीचा मालक परमनंट नाही, या कंपनीचे मॅनेजर परमनंट नाहीत, आणि या कंपनीमध्ये काम करणारे तुमच्या आमच्यासारखे अनगणित वर्कर ते सुद्धा कुणीच परमनंट नाही, फक्त कंपनीच परमनंट आहे. या जगात सज्जन हो, आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ चढे कोई बधे जंजीर. प्रत्येकाला जावं लागणार आहे. माझे तुकोबाराय म्हणतात या जगात कुणालाच राहता आलं नाही इथं, कारण याचं नाव जग आहे. जग, ज ग, जग या शब्दाची सुरुवात ज अक्षराने होते. जन जायते म्हणजे जन्माला येणं, आणि ग या शब्दाचा अर्थ आहे गम गच्छती म्हणजे निघून जाणे. जो जन्माला आला या जगात त्याला इथून निघून जावं लागतंय, त्याचे नाव जग आहे, जग. मग या जगात प्रत्येकाला मरावं लागतंय, पण माझे तुकोबाराय अगदी छाती ठोकपणे म्हणतात, न लगे मरावे न लगे मरावे, न लगे मरावे न लगे मरावे.
तुकोबाराय म्हणतात या जगात सगळ्यांना मरावं लागतं पण आम्हाला मरावं लागत नाही. न लगे मरावे ऐसा ठाव दिला देवे. त्या देवानं आम्हाला अशी जागा दिली, त्याच्यामुळे आम्हाला तर मरावं लागत नाही. का? बीज भाजून केली नाही आम्हा जन्म मरण नाही. बीज भाजल्यानंतर सज्जन हो, त्याला किती भारी जमिनीमध्ये पेरलं भाजलेल्या बीजाला तरी ते उगवू शकत नाही. तसं आमच्या जीवनाची अवस्था झाली. अशा जागेवर आम्हाला देवानं बसवलं. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. पुन्हा मागं यायचं काम नाही राहिलं आता. अशा जागेवर बसवलं म्हणून आम्ही काय केलं, त्यांना आम्हाला एवढ्या सुंदर जागेवर बसवलं ना, म्हणून आम्ही त्याला काय केलं, वाघ विला मून कंठी माझ्या उपकारासाठी. त्यांना आमच्यावर उपकार केले ना, देवानं सगळ्यांवर उपकार केले सज्जन हो, सगळ्यांवर देवाचे उपकार आहेत. कोण किती मानतं हे आपल्या आपल्या प्रत्येकाच्या मानण्यावर अवलंबून आहे, आपल्या बुद्धीवर अवलंबून आहे, आपल्या मनाच्या उदारतेवर अवलंबून आहे. आपण देवाचे उपकार किती मानतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये नीतू मांडके नावाचा एक डॉक्टर होऊन गेला सज्जन हो, ज्यानं हजारो लोकांच्या हृदयाचं ऑपरेशन केलं. इतका हुशार होता, इतका विद्वान होता, हजारो लोकांच्या हृदयाचं ऑपरेशन केलं, पण शेवटी त्याला सुद्धा हृदयाच्या हार्ट अटॅकमुळेच मरावं लागलं. एवढी विद्वत्ता लोकांसाठी कामाला वापरली पण स्वतःसाठी काहीच करू शकला नाही. म्हणून विद्वत्तेवाल्याचं सुद्धा काही चालत नाही, सत्तेवाल्याचं नाही आणि संपत्तीवाल्याचं चालत नाही. या मृत्यूच्या पुढे एकदा का देवाचं बोलावणं आलं रे आलं की मग मात्र सगळं गुंडाळपट्टी करायची, इथं ठेवायचं, सगळं निघायचं. सत्तेवाल्याचं चाललं नाही, संपत्तीवाल्याचं इथे कोणाचं चाललं नाही. आपण पाहिलं या कोरोनाच्या दोन नंबर श्रीमंत लोक निघून गेले सज्जन हो. अनेक श्रीमंत हा शब्द मी आवर्जून वापरतोय, गरीब लोक कमी गेले आणि श्रीमंत जास्त गेले. कारण ज्यांच्याकडे पैसा होता जास्त ते चांगली ट्रीटमेंट घेण्यासाठी मोठमोठ्या शहरामध्ये गेले, मोठमोठ्या हॉस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. जाताना स्वतःच्या पायानं गेले पण येताना काहीच घेऊन नाही आले. त्यांची राख सुद्धा घरी पर्यंत घरापर्यंत आली नाही. श्रीमंत लोकांचं सांगतोय, गरिबांचं नाही. अनेक गरीब लोकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपला उपचार केला आणि ते रिटर्न पुन्हा उड्या मारीत घरी आले. श्रीमंत लोक सज्जन हो, जे स्वतःला श्रीमंत समजत होते ना, अशी माणसं पुन्हा वापस आली नाही. अनेक श्रीमंत स्वतःला म्हणणारी माणसं सज्जन हो, पण ऐका, इथे संपत्तीवाल्यांचं काही चालत नाही आणि विद्वत्तेवाल्याचं सुद्धा काही चालत नाही. एखादा म्हणत असेल मी फार विद्वान आहे आणि मला तो काळ न्यायला येणार नाही, हो, भ्रमातून त्यानं बाहेर निघलं पाहिजे. कारण आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा।
आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा।
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा।
और तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। जिंदगी जिंदगी का किराए का घर है, जब तुझको मौत जब तुझको घर से बाहर निकलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा।
माटी का खिलौना माटी में मिल जाएगा, हीरे जवाहर की माया तुम्हारी, मखमल की गद्दी और रेशम की सारी, ऐट बूट सूट सब ऐट बूट सूट सब यही रह जाएगा। माटी का खिलौना माटी में मिल जाएगा. म्हणून सज्जन, एक दिवस त्या काळाचं बोलवणं आलं की जावं लागणार आहे, कुणी असू द्या.
येथे नाही आले अवतार, येथे पामर, जीव येथे पामर, जीव आले अवतार, येथे पामर, जीव येथे पामर.
वा वा वा, क्या बात आहे. टाळी वाजवा जरा. सोपं काम नाही महाराज, पांढरी तीनचा स्वर आणि त्याचा षडज लावायचं म्हणजे.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.